शोधायचे. काय करायचे? वेगळे शब्द. गुणदोष, आवक जावक, अक्कल हुशारी आणि उच नीच. तर याच्यात लक्षात ठेवायचं की गुणाच्या विरोधातला शब्द कुठला आहे? तो दोष येतो, बरोबर आहे. एखाद्या व्यक्तीत गुण आहे आणि मी म्हणत आहे त्याच्यात दोष आहे, म्हणजे विरोधी शब्द. आवक जावक, एखादी गोष्ट येते म्हणजे आपण ऑफिशियल शब्द आहे की एखादी गोष्ट रजिस्टरमध्ये आली त्याच्यात आवक म्हणून नोंदतो आपण, आणि जाते त्याला जावक म्हणतो, आवक जावक. त्याच्यानंतर अक्कल हुशारी. मी जर असं म्हणलं की त्या व्यक्तीमध्ये अक्कल आहे, त्या व्यक्तीमध्ये हुशारी आहे, तर दोन्ही सकारात्मक गोष्टी आहेत, म्हणजे पॉझिटिव्ह गोष्टी आहेत की त्याच्यात अक्कल खूप आहे बरं का, त्याच्यात हुशारी खूप आहे का, समानार्थी शब्द वाटतात, कारण अक्कल आहे म्हणजेच हुशारी आहे, हे समानार्थी शब्द झाले, ठीक आहे. आणि उच नीच, तो खूप उच आहे, नीच आहे, विरुद्धार्थी शब्द, म्हणजे याच्यातला वेगळा शब्द कोणता आहे? अक्कल हुशारी. त्यानंतर संधिवात, कॉलरा, हिवताप आणि इन्फ्लुएन्झा, बरोबर आहे. कॉलरा कशामुळं? पाणी, समजा पाण्यामार्फत, बरोबर आहे. डास, हिवताप येते. इन्फ्लुएन्झा सुद्धा नाही का तुम्हाला सांगतो अशाच पद्धतीचा आहे, हवेमार्फत होते, ठीक आहे. तर हे काय सगळे व्हायरल होणारे हे आहे, संसर्गजन्य. पण संधिवात तसा नाहीये. संधिवात काही कुठलं अशा पद्धतीने कशा पाण्यामार्फत किंवा कुठं डास बसल्याने किंवा पाण्याच्या मार्फत असं होत नाही, हवेमार्फत. संधिवात त्या पद्धतीचा नाही, म्हणून वेगळा शब्द कुठला आहे? संधिवात. त्यानंतर दूरचित्रवाणी, भ्रमणध्वनी, आंतरजाल आणि ईमेल याच्यामध्ये कुठला? आता जर दूरचित्रवाणी, आपल्या इथं दूरचित्रवाणी कशाला म्हणतो आपण? टीव्हीला, बरोबर आहे. भ्रमणध्वनी फोन आहे आपला, टेलिफोन, ओके, टेलिफोन. आंतरजाल म्हणजे इंटरनेट आहे, इंटरनेट. आणि ईमेल. बारकाईने थोडं निरीक्षण केलं, जी भ्रमणध्वनी मी इकडून कॉल केला तर कोणाला तरी कॉल जातो, बरोबर आहे. प्रोसेस काय होते तिकडून पण माहिती येते, कॉलिंग करणे. भ्रमणध्वनीच्या सहाय्यानं इंटरनेट आंतरजाल सुद्धा तसंच आहे की इकडून एखादी प्रोसेस करणे, तिकडून वापस येणे. ईमेलला पण नाही का इकडून प्रोसेस करणे, तिकडून रिसीव्ह करणे असं. पण टीव्ही जी प्रोसेस आहे, टीव्ही वेगळी आहे, कोणासाठी नाही का इन्फॉर्मेशन देण्यासाठी आहे का टीव्ही? नाही आहे. टीव्ही तो टूल नाही आहे का? त्यानंतर वस्त्र, कापड, पाट आणि वसन. त्याच्यात पाट नावाचा शब्द बसण्याचं साधन आहे, बाकी सगळे वस्त्र, कापड आणि वसन हे सगळे शब्द समानार्थी आहेत, लक्षात येते. त्यानंतर रोम, बर्लिन, हंबुर्ग आणि म्युनिक याच्यातला कुठला शब्द नाही का वेगळा आहे? रोम. रोम हे बाकीचे सगळे कुठं आहेत? हे रोम कुठं आहे? इटली. बाकी सगळे कुठं आहेत? जर्मनीमध्ये.
बरोबर आहे. बाकी कुठं आहेत सगळे? बर्लिन जर्मनीत येते, हंबुर्ग जर्मनी, म्युनिक जर्मनी. त्याच्यानंतर जवाहरलाल नेहरू, भुलाभाई देसाई, तेज बहादूर सप्रू आणि रवींद्रनाथ टागोर. जर पंडित जवाहरलाल नेहरू जर बघितलं तर हे वकील होते, बरोबर. भुलाभाई देसाई हे पण वकील होते आणि तेज बहादूर सप्रू हे पण न्यायाधीश होते. म्हणजे याचा अर्थ काय होता, काय म्हणत आहे मी, हे न्यायव्यवस्थेच्या संबंधित वकिली वगैरे किंवा या क्षेत्रात होते. रवींद्रनाथ टागोर यांची गीतांजली म्हणजे साहित्य, आपलं जे जन आपलं जनगणमन वगैरे की नाही, ते त्याच्यात आहे. ते रवींद्रनाथ टागोर यांनी पुस्तकं लिहिली आहेत, बरोबर आहे, बंगालचे. तर मग आता रवींद्रनाथ टागोर हे काय साहित्यिक, साहित्य म्हणजे लिखाण करणारे, वकील नाही, काय आहेत ते. पण बाकीचे सगळे कोण आहेत?
साहित्य. न्यायाधीश.
वकील. जानेवारी, नोव्हेंबर, जून, सप्टेंबर. आता याच्यामध्ये नाही का सगळे महिने जर बघ बघसाल, मी तुम्हाला मागे सांगितलं होतं, तीस, बत्तीस, बत्तीस, तेहतीस, तेवीस, तेवीस, हे अठ्ठावीस मध्ये अंक टाकून द्यायचे, बरोबर आहे. आता जानेवारी मध्ये जर समजा नाही का अठ्ठावीस मध्ये हे जर टाकले तर किती आला जानेवारी? एकतीसचा. अठ्ठावीस मध्ये तीन टाकले, एकतीस झाले. फेब्रुवारी सोडून द्या, कोणता आहे पुढे आपल्याला? अं, मार्च आहे का याच्यात? नाही. एप्रिल आहे का? नाही. मे, जून आहे का? आहे. जून कितीचा झाला? तीसचा, कारण अठ्ठावीस मध्ये दोन टाकले तीस. जुलै आहे का याच्यात? जुलै नाही. ऑक्टोबर नाही. नोव्हेंबर आहे, पुन्हा हे तीसचा झाला. डिसे काय झालं? जानेवारी, February, March, April, May, June, July, August, September, October आहे का?
सप्टेंबर.
सप्टेंबर कितीचा झाला? तीसचा. आणि सप्टेंबर सुद्धा कितीचा आहे? म्हणजे हे सगळे कितीचे आहेत? पहा, हे एकतीसचा, सगळे तीसचे आहेत बघा.
तीस.
ठीक आहे. त्यानंतर बघा पितळ, कांस्य, कथील आणि पोलाद. आता हे सगळे याच्यात जर कथील पाहिलं तर हे संमिश्र धातू नाही. संमिश्र म्हणजे दोन गोष्टी एकत्र करून बनलेला असायला पाहिजे. पण आता पोलाद जर म्हणसाल तुम्ही तर लोखंड आणि कार्बन, लोह प्लस कार्बन याच्यापासून बनलेला आहे. त्याच्यानंतर कांस्य, मला वाटतं नाही का हे पण तांब, म्हणजे त्याला आपण काय म्हणू शकतो? जस्त, जस्त आणि तांब याच्यापासून बनलेलं. आणि कांस्य पण नाही का तशा पद्धतीने मिश्र धातू आहे. तर हे फक्त कथील काय मिश्र धातू नाही आहे. ओके, म्हणजे याचा वेगळा पर्याय हा आहे. त्यानंतर बघा आता इटली, रोम याच्यात ही राजधानी आहे, जर्मनीची बर्लिन आहे, इजिप्तचं कैरो आहे. याची नाही का तुम्हाला सांगतो नाही का अमेरिकेचे संयुक्त संस्थान याची न्यूयॉर्क राजधानी नाही, वॉशिंग्टन डीसी म्हणजे वॉशिंग्टन ही नाही का याची राजधानी आहे, त्याच्यामुळे न्यूयॉर्क काय आहे नाही, लक्षात येते. त्याच्यानंतर मॉन्टेस्क्यू, रुदरफोर्ड, रुसो आणि वॉल्टर. मॉन्टेस्क्यू जर बघितला तर इतिहासामध्ये येतो, इतिहासामध्ये म्हणजे इतिहास विषयाच्या रिलेटेड आहे. रुसो पण इतिहासामधला किंवा ज्याला आपण काय म्हणू शकतो की साहित्यिक किंवा एखाद्या फिलॉसॉफीची गोष्ट ज्यानं तत्वज्ञान मांडलेलं आहे असे लोक आहेत मॉन्टेस्क्यू, रुसो आणि वॉल्टर. पण रुदरफोर्डनं नाही का काय केलेलं आहे, सायन्समध्ये आपला विज्ञान विषयाच्या संबंधित आहे, म्हणजे हा वैज्ञानिक आहे, बाकीचे सगळे वैज्ञानिक नाही आहे. त्याच्यानंतर रुदरफोर्ड हा वेगळा आहे. त्याच्यानंतर अँडीज, टायबर, डॅन्यूब आणि स्प्री याच्यातला नाही का अँडीज हे पर्वत आहे, बाकी सगळ्या काय आहेत नद्या, टायबर नदी, डॅन्यूब नदी, स्प्री नदी. परीघ, जीवा, रुंदी आणि व्यास याचा जर बारीक लक्ष घेतलं तुम्ही समजा कशाला याला, तर रुंदी ही गोष्ट आहे, बाकी सगळ्या वर्तुळाच्या संकल्पना आहे, वर्तुळाच्या रिलेटेड. वर्तुळात परीघ येतं, जीवा येते, व्यास येते, रुंदीचा काही संबंध येत नाही. त्यानंतर देश, नदी, नाव आणि गंगा याला आता काय माहितीये का, थोडस विचार केलं तर लक्षात येतं हे सगळे नाही का कोणते नाव आहेत. देश कुण्याही देशाला म्हणता येतं म्हणजे कॉमन नाव, नदीला पण कॉमन नाव म्हणता येते, कोणत्याही नदीला नदी म्हणता येते, आणि नाव पण हे पण कॉमन नाव आहे. फक्त गंगा हे प्रॉपर नाव आहे, विशेष नाम ज्याला आपण म्हणतो, बरोबर आहे. पण आता हे जर लक्षात घेतलं तर अजून इनसॅट, भास्कर, चंद्र आणि I R S, तर याच्यामध्ये चंद्र हे नैसर्गिक ग्रह आहे, बरोबर आहे. पण इनसॅट कृत्रिम जे मानवनिर्मित आहे, माणसानं निर्माण केलेलं आहे अशाला इनसॅट. भास्कर पण मानवनिर्मित आहे, म्हणजे कृत्रिम ज्याला शब्द प्रयोग करतो आपण, माणसानं निर्माण केलेला उपग्रह. आणि I R S हा सुद्धा मानवनिर्मित आहे, म्हणजे हे कृत्रिम आहे. हाच फक्त एक असा आहे की हा नैसर्गिक आहे, कोणता आहे? नैसर्गिक आहे. त्याच्यानंतर कबड्डी, सूरपारंबी, क्रिकेट आणि बुद्धिबळ ह्या जनरली नाही का राष्ट्रीय खेळामध्ये जवळपास. आणि सूरपारंबी हा ग्रामीण भागातला खेळ असल्याने आहे. काय केलं जातं, एक दोरी आणि त्याला फुलं असतात आणि मग ते उंच उडी मारून नाही का जितक्या वर त्याला हात लावण्याचा प्रोसेस नाही का अशी केली जाते, ते सूरपारंबी आहे. त्यानंतर कुडी, कर, वपू आणि अंग, याच्यात वेगळा कोणता आहे? वपू, बरोबर आहे. हे सगळे समानार्थी शब्द आहे, कुडी, कर आणि नाही कोणता आहे कर, ज्याला आपण हात म्हणतो, ठीक आहे. त्याच्यानंतर बघा फणस, सीताफळ, पपई, आंबा खाल्ला कधी आंबा? हा, फणस बघायचं, आतमध्ये फोडल्याच्या नंतर कळतं बिया खूप आहेत, बहु जास्त बिया आहेत त्याच्यात. सीताफळात पण अनेक बिया आहेत, पपईत पण अनेक बिया आहेत. प्रॉब्लेम आहे आंब्यामध्ये एक कोय म्हणतो आपण त्याला, ती बीच आहे पण एकच आहे, आहे की नाही? द्विजवाली म्हणजे दोन तुकडे करते अशी होते अशी. तर आंबा एक बीवाला, बाकीचे सगळे अनेक. वेगळं कोणतं?
आंबा.
आंबा. ट्विटर, व्हॉट्सअप, युट्यूब आणि फेसबुक. आता याच्यात युट्यूब जर प्रोसेस आवक आणि जावक, ट्विटरनं माहिती, ट्विट ट्विट शब्द म्हटलं की काय लक्षात येतं बघा. ट्विट करणे म्हणजे चिमणीचा चिवचिव आवाज, मी त्या दिवशी म्हटलो की चिवचिव करणे. ट्विटर जसं टीच म्हणजे शिकवणे, टीचर म्हणजे शिकवणारा, ट्विट म्हणजे चिवचिव करणे, ट्विटर म्हणजे चिवचिव करणारा. मग बातम्यात असं येतं की कधीतरी पंतप्रधान मोदीजीने ट्विट केलेलं आहे, म्हणजे चिवचिव केलेलं आहे असं नाही. चिवचिव करण्याचा अर्थ की माहिती तिच्यावरती मांडली त्यांनी आणि मग खाली रिप्लाय पण देतात लोक, रिस्पॉन्स. म्हणजे एक प्रोसेस जाण्याची घडते आणि येण्याची घडते. व्हॉट्सअपला पण काय होते, अशी माहिती जाते, वापस काहीतरी रिप्लाय येतो. फेसबुकला माहिती जाते, काहीतरी वापस येते. पण युट्यूबचं तसं नाही. एखादा व्हिडिओ कोणी बघितलाच नाही तर तशाला तसाच आहे, त्याची माहिती देणे आहे पण येणं नाही ना काही. त्या हेतून लोक काही हे करत नाहीत. हे जाणीवपूर्वक काहीतरी मेसेज करणे, काहीतरी लोकांपर्यंत पोहोचवण्याच्या हेतून निर्माण झालेलं आहे. त्यात युट्यूब असं नाही आहे, लक्षात येते. त्यानंतर लक्षात घ्या, माऊस आणि मॉनिटर लक्षात येतं. माऊस, सीपीयू, सीडी आणि मॉनिटर. याच्यात माऊस, सीपीयू आणि मॉनिटर, सीडी हे वेगळा भाग आहे, बाकी सगळे कम्प्युटरच्या रिलेटेड आहे. सीपीयू म्हणजे सेंट्रल प्रोसेसिंग युनिट, मॉनिटर तुम्ही बघितलेलंच आहे अशा पद्धतीची स्क्रीन, आणि माऊसही माहिती आहे तुम्हाला, उंदीर नाही, माऊस आपला लक्षात येतोय ना. त्यानंतर सुंदर, चांगले, हुशारी आणि छान. याच्यात बघितलं तर बघा, मी याच्या समोर एक शब्द नाम वापरतो. इथे मी असं म्हणू शकतो सुंदर मुलगी, तर हे विशेषण झालं, बरोबर आहे. सुंदर कापड, चांगले मुलं, तर हे हे विशेषण झालं, इथं नाम झालं. इथं छान मुलगी, तर इथं पण आपण असं म्हणू शकतो की हे विशेषण झालं. कल्पना करा करा की हुशारी मुलगी असा शब्द प्रयोग कधीच येऊ शकत नाही. हुशार मुलगी येऊ शकतो, हुशारी नाही. हुशारी स्वतःच हे नाम आहे, स्वतः काय आहे, नाम आहे, बाकी सगळे काय आहेत, विशेषण आहे. म्हणून नाही का हे वेगळा शब्द आहे, लक्षात येते. त्यानंतर बघा, गोटी, बांगडी, लाडू, चेंडू, बारकाईने बघायचं. गोल आकार आणि वर्तुळाकार दोन शब्द आहेत. गोटी ही भरीव असते, अशा पद्धतीने हे केलं ना, गोटी अशी भरलेली पूर्ण आहे, भरीव आहे, त्याला गोलाकार शब्द येतो मराठीतला. कोणता? गोलाकार. लाडू हा शब्द भरीव आहे, म्हणजे लाडू भरीव असतो, असा पोकळ नसतो, तेही गोलाकार असतो. कुर्थही गोलाकार आहे. चेंडू पण असा भरीव असतो, गोलाकार.
हे सगळे शब्द ना याला वर्तुळाकार म्हणूच नका, कारण वर्तुळाकार गोष्ट काय राहते, भरीव नसते. इकडून तिकडे हात चालला बांगडी, कळलं? इकडून तिकडे हात चालला म्हणजे भरीव गोष्ट आहे का? म्हणजे ही वेगळा शब्द झाला बांगडी, बरोबर आहे. आणि हे काय आहे बाकीचे? ओके. आता त्यात काही काही लोक काही काही वेगळी नाही का गोष्ट नाही का असं तर्क लावतात काही काही जण की बाबा लाडू ही गोष्ट खाण्याची आहे आणि चेंडू, बांगडी, गोटी हे भौतिक साधन आहे, खेळण्याच्या वस्तू आहेत असं समजतात, तर तर्क लावतात. पण आपण तो तर्क नाही लावायचा, भूमितीय तर्क लावायचा. ठीक आहे. वर्तुळ आकार, याचा आकार वर्तुळ आकार आहे, हे गोलाकार आहे. गोलाकारचा अर्थ असतो ज्याच्यात भरीवपणा आहे तो गोलाकार. पृथ्वी गोलाकारमध्ये मोडल्या जाते, कारण भरीव आहे पूर्ण, हात जात नाही पृथ्वीच्या इकडून तिकडे, बरोबर आहे, जाते का? आणि हे जे बांगडी आहे ते वर्तुळाकार आहे. कधी कधी आपण पाहतो ते चाक असं असतं, ते ते वर्तुळाकार आहे. कळतं? गोलाकार आणि वर्तुळाकार मधली कन्सेप्ट इथं क्लिअर होते. त्यानंतर अश्विन, कार्तिक, श्रावण, भाद्रपद, हे हे श्रावण वेगळा, बाकी सगळे काय आहेत? किती महिने कितीचा आहे तो? एकतीसचा. ठीक आहे. त्यानंतर बघा इकडे बघा, सदन, आलय, घर आणि ग्रह. सदन, घर, ग्रह. आता ग्रह म्हणजे काय होते? ते ग्रहाला आपल्या म्हणतो ग्रह. पण आलय, स्वच्छ आलय, पुस्तक आलय, वाचना आलय, वाचनालय. ते आलय म्हणजे सुद्धा घर, जिथं पुस्तकं ठेवली जातात ते पुस्तक आलय. पुस्तकालय म्हणजेच काय, जिथं पुस्तकांचं घर ते पुस्तकालय, वा वाचनालय, बरोबर आहे. तसंच सदन हे सुद्धा नाही का कशाला, हे सगळे समानार्थी शब्द आहे, बरोबर आहे. आणि ग्रह का आहे वेगळा शब्द आहे. त्याच्यानंतर राव, पोपट, राघू, शुक, तर याच्यातला कोणता शब्द नाही का, राव शब्द नाही का वेगळा, पोपट, राघू आणि शुक हे सारखे आहेत. आता शुक म्हणजे काय, तर फार प्राचीन काळातल्या नाही का एका गुरु, तो पोपटाला म्हणजे शुक्राचार्य नावाचे गुरु होते, शुक्राचार्य, त्याला शुक म्हणायचे. तर ते एवढं ज्ञान द्यायचे, बरोबर आहे. मग त्याच्यावरून पोपट असं जे शिकवलं ते बोलायचा, बरोबर आहे. तर ते ज्ञान देणारा जो पक्षी असतो त्याला शुक म्हणायचे. शुक, पोपट बोलतो, जे शिकवलं तेच बोलतो, बरोबर आहे. मग तसं शुक शब्द बनला का शुक्राचार्यानं ज्ञान देणे, आणि मग ज्ञान देण्याची प्रक्रिया करणारा कोण असा पक्षी कोणता, तर पोपट, म्हणून त्याला शुक म्हणतात. लक्षात येते?
त्याच्यानंतर हे वेगळा शब्द आहे, याच्यातला हा शब्द वेगळा. त्यानंतर स्वदेशी, देऊळ, सुज्ञ, अज्ञ, उचनीच, त्याच्या हे समानार्थी शब्द आहे, देऊळ आणि राऊळ. बाकी स्वदेशी विदेशी विरुद्धार्थी शब्द, सुज्ञ अज्ञ विरुद्धार्थी, उच्च नीच विरुद्धार्थी, हेच फक्त समानार्थी शब्द आहेत. म्हणजे वेगळा शब्द देऊळ राऊळ. राजा राणी, भोका भाटी, विदूषक विदुषी, वर वधू, हे जेंडरच्या बाबतीत आहे, अपोजिट जेंडर सगळ्यांचे, विरोधी लिंग. पण इथं नाही आहे विरोधी जेंडर, लक्षात येते. त्यानंतर अक्षत, अक्षर, शाश्वत आणि अक्षय या सगळ्यामध्ये बारकाईने निरीक्षण करा. हा जो क्ष आला हा जोड शब्द एकच आहे, क्ष. ते कसा बनला तर क आणि श, बरोबर आहे, अधिक अ, हा एकच शब्द आहे. पण याच्यात नाही का शाश्वत मध्ये कुठला कुठला शब्द नाही का, हे जोड शब्द म्हणजे याला आपण जोड शब्द म्हणण्यापेक्षा काय म्हणूया, संयुक्त जे शब्द आहे, संयुक्त जोडाक्षर, संयुक्त जोडाक्षर, संयुक्त जोडाक्षर, हे पण संयुक्त जोडाक्षर आहे इथं पण, आणि इथं पण संयुक्त जोडाक्षर आहे, इथं नाहीये, हे संयुक्त जोडाक्षर नाहीये. श्व हा नुसतं जोड अक्षर आहे, त्याला संयुक्त मध्ये कधी आलं श्व नाही आलं. संयुक्त अक्षरामध्ये दोनच येतात, कोणकोणते येतात, एक श आणि दुसरा ज्ञ. म्हणून याच्यात जो क्ष आहे तो संयुक्त जोडाक्षर आहे, इथं श्व हे संयुक्त जोडाक्षर नाहीये, ही कन्सेप्ट इथं आहे. त्यानंतर बघा मित्र, सप्तर्षी, अगस्त्य. आता ही गमतीदार गोष्ट आहे की हे सगळ्यात नाही का सप्तर्षी हा ताऱ्यांचा समूह आहे, ते आपल्याला सगळ्याला त्याला कॉन्स्टेलेशन म्हणतात भूगोलाच्या ह्याच्यात. मित्र हा एक तारा आहे, अभिजित नावाचा तारा आहे, बरोबर आहे, तो तारा फार प्रकाशित राहते. आणि अगस्त्य, आता हे ऋषी होते, हा सप्तर्षी जे आहे सात ऋषी एकत्र बसून ते बनलेलं असं पौराणिक कथेमध्ये आहे की सात ऋषी एकत्र बसून नाही का ज्या काही विचार विनिमय करायचे तिच्यावरून ते सप्तर्षी बनलं. सात ऋषी, सात ऋषी एकत्र बसून आकाशामध्ये ते करायचे कृती, तर त्याला सप्तर्षी म्हणलं. सप्तर्षी शब्द एकत्र सप्त ऋषी याचा सप्तर्षी शब्द झालेला आहे, लक्षात येते. आणि मग आता अगस्त्य हे पण नाही का काय दिशादर्शक, की पहिल्यांदा अगस्त नावाचा ऋषी होता, ते ऋषी नाही का एक विशिष्ट दिशा त्याच एका दिशेला बसलेला होता पूर्वेला, तर त्याच्यावरून जे प्रचंड स्वयंप्रकाशित होता, असं समुद्रात जाणारे लोक त्याच्यावरून दिशा ठरवायचे की हा प्रकाशित असणारा तारा आपण या दिशेकडे चाललो, या अगस्त ताऱ्यावरून दिशा ठरवायचे भौगोलिक. त्यावेळेस समुद्रात गेल्यावर दिशाच कळायच्या नाही कोणती दिशा कोणती आहे, तर प्रचंड प्रकाश ज्या ताऱ्यात आहे ती दिशा म्हणजे ही ही असं त्यावेळेस नाही का म्हणायचे. तर याच्यावरून दिशा भौगोलिक लोक पहिले तर भूतकाळात ठरवल्या जायच्या. ओके, तर सप्तर्षी वेगळा आहे, हे एक एक तारा आहे, मित्र, अभिजित आणि अगस्त्य, हे ताऱ्याचा समूह आहे, समूह आहे, कळप आहे. ठीक, सरले इरले भरले विरले, त्याच्यात इरले वेगळा शब्द आहे, ठीक आहे. आणि त्याच्यात दुसरे एक बघा की आध्यात्मिक, निर्भर्षणा, महात्म्य, सहाय्य. याच्यातला आध्यात्मिक नाही, हा शब्द असा असावा, आध्यात्मिक, आपासून सुरुवात होते, बरोबर आहे. निर्भर्षणा, महात्म्य, सहाय्य बरोबर आहे. टेबल, खुर्ची, डॉक्टर, नर्स. थोडस बघा, टेबलचं स्पेलिंग मी T A B L E लिहितो, डॉक्टरचं स्पेलिंग समजा डॉक्टरचं, नर्सचं स्पेलिंग असं आहे एन पासून, पण खुर्चीचं स्पेलिंग हे हे शब्दच मराठीतून आहे. हा शब्द झाला इंग्लिश, हा शब्द झाला इंग्लिश, हा शब्द काय झाला इंग्लिश, पण हा शब्द कसा आहे? खुर्ची मराठी, त्याला इंग्लिश मधून चेअर म्हणतात, बरोबर आहे. मग हे शब्द मराठी इंग्लिश मध्ये दिलेले आहेत, ह्या शब्द मराठीतून आहे म्हणून हा वेगळा. त्याच्यानंतर वाळू, दयाळू, कनवाळू, मायाळू. आता पहा हे विशेषण कसे आहे. दयाळू, इथं नाम लावतो मी, दयाळू व्यक्ती, कृपाळू व्यक्ती, मायाळू व्यक्ती, पण वाळू व्यक्ती म्हणताच येत नाही. बघा ना जरासं म्हणून बघा, वाळू व्यक्ती नाही म्हणताय, तो न वाळू व्यक्ती आहे म्हणता येत असं नाही म्हणताय, ठीक आहे. त्यानंतर बघा पकवाज, मृदंग, ढोलक आणि सतार. याच्यात वेगळा शब्द कोणता आहे? मृदंग. ओके. अरे रे रे छान काय अब बाबा. आता अरे रे रे छान काय आणि अब बाबा, याच्यात काय आहे वेगळं? हा काय आहे, बरोबर आहे. त्याच्यानंतर आठवे, साठवे, तिसरे आणि दुहेरी, याच्यात कोणतं वेगळं आहे सांगा? आठवे, साठावे, तिसरे, दुहेरी, काय वेगळं आहे?
दुहेरी.
दुहेरी वेगळं आहे. त्यानंतर अव्यय, क्रियापद, म्हणी आणि नाम.
म्हणी.
म्हणी वेगळं का? तर नाम, सर्वनाम, विशेषण, क्रियापद, आपले जे आठ हे आहेत, काय पार्ट्स ऑफ स्पीच ज्याला म्हणतो, नाम, सर्वनाम, विशेषण, क्रियापद, क्रिया विशेषण, उभयान्वयी अव्यय, केवल प्रयोगी अव्यय आणि शब्दवेधी अव्यय. अव्यय, क्रियापद, नाम जातीचे प्रकार आहेत. म्हणी नाही आहे तिथं. त्याच्यानंतर याच्यात बघा मंगळ, प्लुटो, शनी आणि बुध, याच्यात कोण आहे वेगळा?
प्लुटो.
प्लुटो. त्याच्यानंतर जुलाब, हिवताप, कॉलरा, हुबन, याच्यात कोणता आहे? हिवताप. त्याच्यानंतर शुष्क, आर्द्र, कोरडा आणि सुका. बारकाईने लक्षात घ्या. आता कोरडा, कोरडा, कोरडी पाणीपुरी द्या, सुकी पाणीपुरी द्या, म्हणजे सारखीच आहे, सुकी कोरडी. आणि असं म्हणू नका पाणीपुरीवाल्याला, अहो दादा मला ना थोडी शुष्क पाणीपुरी हवी आहे. शुष्क म्हणजे तिच्या डोक्याच्या वरून जाणार. तुम्हाला म्हणायचं आहे कोरडीच पाणीपुरी पाहिजे, याचा अर्थ पण तोच होतो.
हा, पाणीपुरीवाल्या दादाला म्हणे, दादा मला ना आज ना शुष्क पाणीपुरी खा वाटायला लागली. ते म्हणे, बाई डोक्यावर पडली का मग आता नाही, दुसरीकडे जाय. म्हणजे शुष्क म्हणजेच काय होते? कोरडी म्हणजेच सुकी. आर्द्र याचा अर्थ राहतो ओलावा असणे. तुम्ही जर सोयाबीनवाले लोक पाहिले असे, सोयाबीन घेतात, तोंडात फोडतात आणि मग त्याच्यात जर समजा ओलसरपणा असेल तर ओलसरपणाचा अर्थ असतो आर्द्रता असणे. मॉइश्चर म्हणतात इंग्लिशमधून त्याला. मॉइश्चर तपासणी करतात ते लोक, टेस्ट करतात. मग वेगळा शब्द कोणता आहे याच्यात? आर्द्र. कोणता?
आर्द्र.
बटाटे आले सुरण रताळे, कोणते वेगळं आहे याच्यात?
रताळे.
हा, रताळे. हे सगळी खोडं आहे. हे सगळी काय आहे?
खोड.
खोडं आहे. ही पण काय आहे?
खोड.
खोडं. तर पक्क लक्षात ठेवायचं, आपण खोडं खात असतो, बटाटे खातो म्हणजे. तुम्हाला जर असं म्हणलं, बाळांनो तुम्ही फळं खाता का? नाही सर, आम्ही खात नाही. रताळ हे वेगळं आहे मूळ. लक्षात येते? चला, ओके.